नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनवण्यासाठी आपल्या या चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहत आहात आणि तरी पण सबस्क्राईब करत नसाल तर तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे काउन्सिलिंगच्या मार्गातील सुकर ऑथेंटिक माहिती तुमच्या डोअरस्टेपपर्यंत मिळू शकते. आजचा जो विषय आहे तो म्हणजे status retention form. Status retention form म्हणजे काय, तर महाराष्ट्र सीईटी सेल मध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करतो एक हजार रुपये भरून, त्यावेळेस महा C E T dot O R G dot in या वेबसाईटवरती जाऊन आपण रजिस्ट्रेशन करतो आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण ज्यावेळेस पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग भरतो किंवा प्रत्येक राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करतो आणि त्यानंतर आपल्याला एखादं कॉलेज अलॉट होतं. अलॉट झाल्यानंतर प्रत्यक्ष ॲडमिशन प्रोसेसला जातो, त्याला आपण रिपोर्टिंग असं म्हणतो. म्हणजे ज्यावेळेस ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याची झेरॉक्स सेट आणि विद्यार्थी आणि कॉलेजचा आपल्या, आपल्या कॅटेगरीचे फीज घेऊन आपल्याला दिलेल्या वेळेमध्ये आपण कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग करतो, त्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा होत असतं. त्या रिपोर्टिंग केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक एक विचारणा केली जाते, ते म्हणजे status retention form भरणार आहे का. status retention form म्हणजे काय, एक अशा प्रकारचा फॉर्म आहे की जो कॉलेजवर मिळतो किंवा अनेक्झर जे म्हणून आपल्या सीईटी सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलेला आहे. ह्या भरून दिला तर ते कॉलेज तुमचं फायनल होतं आणि तिथून पुढच्या प्रोसेसमध्ये तुम्ही बाहेर पडता, त्या प्रोसेसमधून बाहेर पडता. म्हणजे याचा अर्थ काय की एकंदरीत तुम्हाला शंभर टक्के ते कॉलेज फायनल करायचं असेल आणि पुढच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला जायचं नसेल तरच तुम्ही status retention form भरून द्यायचा आहे. जर तुम्हाला अपग्रेडेशन जायसाठी जायचं असेल तर तुम्ही status retention form भरून दे द्यायचा नाही. म्हणजे याचा अर्थ काय, status retention form जर तुम्हाला प्रत्येक राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तर भरून द्यायचा नाही आणि जर समजा एक प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला बेटरमेंटसाठी जायचं आहे असं असेल तर status retention form भरून द्यायचा आहे. एक्झाम्पल, आपल्याला एखादं एक्स कॉलेज पाहिजे, उदाहरणार्थ वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेज सोलापूर, हे मला घ्यायचंय आणि ते मला मिळालंय आणि इथून पुढे पुढच्या प्रक्रियेमध्ये पण आपल्याला जायचं नाही आणि हे कॉलेज मला फायनल करायचंय, मी त्या ठिकाणी मला शिकायला जायचंय असं असेल तर मात्र शंभर टक्के status retention form भरून द्यायचा आहे. मात्र तिथून पुढे या वर्षीच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला कुठेही चॉईस फिलिंग करता येत नाही आणि त्या प्रक्रियेचा तुम्ही बाहेर पडलेले असता, म्हणजेच तुमचं ते कॉलेज तुमचं फायनल झालेलं असतं. परंतु status retention form भरून दिल्यानंतर सुद्धा कधी कधी नवीन कॉलेज एखादा आला असेल तर status retention form कॅन्सल करण्याची संधी सुद्धा उपलब्ध असते. आता बऱ्याच वेळा status retention form कुणी भरून द्यावा किंवा कुणी भरून देऊ नये हा प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर येतो. ज्या विद्यार्थ्यांना मिळालेलं कॉलेज समाधानकारक आहे आणि पुढच्या प्रोसेसमध्ये जायचं नाही अशा विद्यार्थ्यांनी status retention form भरून द्यायचा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना पुढच्या प्रक्रियेमध्ये जायचं आणि बेटरमेंट करायचे आणि अपग्रेडेशन करायचं अशा विद्यार्थ्यांनी status retention form भरून द्यायचा नाही. हे आपल्याला कितीपर्यंत असतं? राऊंड वन, राऊंड टू मध्ये. मात्र राऊंड थ्री नंतर एकदा प्रोसेस संपली की तुमचा ऑटो रिटेन्शन फॉर्म होतो, म्हणजे ऑटो रिटेन्ड असं येतं. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज भरलं आणि ते ऍडमिशन घेतलं आणि रिटेन्शन फॉर्म भरून दिला तर दुसऱ्या राऊंडमध्ये येताना त्याला रिटेन्ड असं येतं, म्हणजे रिटेन्शन त्यांनी फॉर्म भरल्यामुळे त्याचा दुसऱ्या राऊंडमध्ये विचार केला गेला नाही असं त्याचा अर्थ होतो. राऊंड वनमध्ये तुम्हाला विचारलं जातं की रिटेन्शन फॉर्म भरून दिला दिला द्यायचा का, तर कदाचित तुम्ही नाही असं सांगितलं तर पुढच्या राऊंडमध्ये ती चॉईस फिलिंग करता येऊ शकते. दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा तुम्हाला मिळालेलं कॉलेज घेतल्यानंतर status retention formची विचारणा केली जाऊ शकते. त्यावेळेस तुम्ही जर नाही भरून दिला तर तिसऱ्या राऊंडमध्ये जाऊ शकता आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र तुम्ही status status retention form भरून दिला किंवा नाही दिला तरी तुम्ही ऑटो रिटेन होत असता. तिथून पुढे मात्र प्रोसेसच्या बाहेर पडता, स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाता येत नाही. कदाचित मी पहिल्या राऊंडमध्ये ऍडमिशन घेतलं आणि ते त्यावेळेस मी status retention form भरून दिला नाही, परंतु आता इथून पुढे मला दुसरं कॉलेज घ्यायचंच नाही, माझं हे कॉलेज फायनल करावं असं मला वाटतंय, तर त्यासाठी आपल्याकडे status retention form भरून देण्यासाठी संधी पण नाही, तर मी काय करू शकतो? तर अशा वेळेस तुम्ही तिथून पुढच्या प्रक्रियेमध्ये कसल्याही प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा नाही, म्हणजे चॉईस फिलिंग करायची नाही, म्हणजे तुमचा दुसऱ्या कोणत्याही राऊंडमध्ये विचार होत नाही, ते आपोआप पहिलं कॉलेज आहे ते फायनल होऊन जातं. एकंदरीत status retention form हे राऊंड वन, टू आणि थ्री मध्ये आपल्याला विचारणा होते. तिथून पुढे ऑटो रिटेन होत असतं आणि जरी रिटेन्शन फॉर्म भरून दिला नाही तरी सुद्धा तिथून पुढच्या चॉईसमध्ये चॉईस फिलिंगमध्ये चॉईस जर दिली नाही तरी तुमचा विचार होत नाही, तो status retention form भरून दिला सारखीच प्रक्रिया असते. एकंदरीत आपल्या सर्वांना status retention form या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.